सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाथर्डी गावात जुन्या वादातून रिक्षा चालकाच्या भाच्याचा सहा जणांनी निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेतील सहाही आरोपींना इंदिरानगर पोलिसांनी अवघ्या एका तासाच्या आत अटक केली आहे. ही घटना दिनांक बावीस सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास घडली. नटेश विजय साळवे, राहणार विल्लोळी, nashik असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. नटेश हा रिक्षा चालक शशिकांत रामदास गांगुर्डे, वय वर्ष सव्वीस, राहणार संघर्षनगर, nashik यांचा भाचा होता. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी या घटनेची पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बावीस सप्टेंबर रोजी रात्री नटेश हा पाथर्डी गावातील काझी मंजिल इमारतीसमोरून जात असताना त्याला सहा जणांनी गाठले. जुन्या वादातून आरोपींनी नटेशला धारदार शस्त्राने वार करत त्याचा जागीच खून केला. ही घटना पाहून परिसरात भीतीचे वातावरण पसरले. या घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी शशिकांत गांगुर्डे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दिनांक बावीस सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजता दाखल करत तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी अत्यंत तात्काळ कारवाई करत यश उर्फ आयुष दोंदे, प्रफुल्ल दोंदे, दुर्गेश शार्दूल, रोहित वाघ, गौरव दोंदे आणि करण बावळ अशा सहा आरोपींना एका तासाच्या आत अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सोनार करीत आहेत. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.